आंगणेवाडी येथील भराडी मातेच्या दर्शनाची आस लाखो भक्तगणांना लागली आहे. अजूनही हाकेला धावणाऱ्या, नवसाला पावणाऱ्या आणि भवानीचं रूप असलेल्या भराडी मातेच्या दर्शनासाठी मंत्री, खासदार, आमदार, सर्व राजकीय पक्षाचे नेते, विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच सेलिब्रिटी यांच्यासह विविध धार्मिक, क्रीडा, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रातील महनीय व्यक्ती येणार असल्यानं कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. गेले अनेक दिवस सुरू असलेली तयारी आंगणेवाडी कुटुंबीय आणि जिल्हा प्रशासनानं पूर्ण केली आहे. एकूणच भराडी देवीचे भक्त आणि चाकरमान्यांनी आंगणेवाडी परिसर गजबजून गेलाय. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंगणेवाडी भराडी देवीच्या यात्रोत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. आज सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजता यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारीपर्यंत यात्रोत्सव दोन दिवस चालणार आहे. यात्रोत्सवानिमित्त देवालयाच्या परिसरात दर्शन रांग व्यवस्था पूर्ण करण्यात आली असून संपूर्ण मंदिरात विविध रंगीबेरंगी फुलांची आरास करण्यात आली आहे. यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवालय परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं झळाळून गेलाय. गेल्या महिनाभर आंगणेवाडी यात्रेच्या तयारीत गुंतलेल्या ग्रामस्थ आणि प्रशासनानं सर्व तयारी पूर्ण केली असून आंगणेवाडी गावात येणारे मालवण आणि कणकवली हे मार्ग सतर्क आणि सुरक्षित केले आहेत. त्यामुळे यात्रा काळात नियमांचं काटेकोर पालन केलं जाणार आहे.